17 मे ते 22 मे या कालावधीमध्ये अटक टाळण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी लपून राहिलेले होते आणि याच कालावधीमध्ये त्यांना आसरा देणाऱ्या 5 जणांना बावधन पोलिसांनी काल अटक केली. अटक केलेल्या सगळ्यांना आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. अटकेमधील आरोपींमध्ये एका माजी आमदार पुत्राचा सुद्धा समावेश आहे आणि त्यामुळे या प्रकरणाने आता राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. दरम्यान कुणाकुणाला आतापर्यंत अटक करण्यात आली आहे आपण पाहूयात. mohon bhegade मित्र आहे mohon bandu phatak, पवना डॅम जवळच्या farm house चा हा मालक होता. amol jadhav पुसेगाव मधल्या farm house वरती आसरा देणारा. rahul jadhav पुसेगाव मध्ये farm house वरती हगवणेंना आसरा देणारा. pritam virkumar patil karnataka मधल्या कोगनोळीमध्ये मदत करणारी व्यक्ती. मंदार गोंजारी आमचे प्रतिनिधी आपल्याला याविषयी माहिती देत आहेत. मंदार, या सगळ्या जेव्हा गाड्या जप्त करण्यात आलेल्या होत्या वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे हे थांबलेले होते त्या सगळ्या farm house वरती पोलिसांनी छापेमारी केली आणि नंतर आता या सगळ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि या कालावधीमध्ये त्यांना ज्यांनी मदत केली त्यांना.